नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 8वी 9 फेब्रुवारी 2025 आज झालेल्या भाषा व गणित या पेपरची संच कोड एची संभाव्य उत्तरे या ठिकाणी आपण पाहूयात. प्रश्न क्रमांक 1चं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 2चं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 3चं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 4चं योग्य 2 आपल्याला अचूक पर्याय निवडायचे आहेत, त्याचे 2 उत्तर आहेत पर्याय क्रमांक 3 आणि पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 5 चे आपल्याला 2 अचूक उत्तर निवडायची होती, तर ते आहे पर्याय क्रमांक 3 आणि पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 6 याचा अचूक पर्यायाचा अचूक उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 7चं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 8चं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 9चं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 10 याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 11, 11व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. 12व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. 13व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. या ठिकाणी आपल्याला कविता वाचून प्रश्नांची उत्तरं लिहायची होती. 14व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. 15व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. 16व्या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. 17व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. 18व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. 19व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2.
20व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 21 योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 22 योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 23 योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. माझ्याकडे संच 1 आहे, तुमच्याकडे जरी वेगळा संच असला तरी तुम्ही याच्यातूनच खालीवर झालेली प्रश्नांची उत्तरे शोधू शकता. प्रश्न क्रमांक 23चं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 24चं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 25 याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 व पर्याय क्रमांक 4. दोन अचूक उत्तर आपल्याला या ठिकाणी निवडायची होती. यानंतर आपण गणिताची पाहूयात. विभाग 2 गणित. प्रश्न क्रमांक 26चं योग्य उत्तर होतं पर्याय क्रमांक 3. 27चं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. 28चं आपल्याला दोन अचूक पर्याय निवडायचे होते, पर्याय क्रमांक 2 आणि पर्याय क्रमांक 3 ही दोन अचूक उत्तरे आहेत. 29व्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 4. 30व्या प्रश्नाचं योग्य उत्तर होतं पर्याय क्रमांक 2. 31व्या प्रश्नाचं योग्य उत्तर होतं पर्याय क्रमांक 4. 32व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. 33वा प्रश्न, छायांकित भागाचे क्षेत्रफळ आपल्याला काढायचं होतं आणि या 33व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. 31व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. 35वा प्रश्न आहे, आपल्याला अचूक दोन पर्याय निवडायचे होते, तर त्याची दोन अचूक उत्तरे आहेत पर्याय क्रमांक 1 आणि पर्याय क्रमांक 3. 36व्या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 1120. 37व्या प्रश्नाचं अचूक उत्तर होतं पर्याय क्रमांक 2 504. 38व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 1.
39व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. 40व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. 41व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 42 याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. 43व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. 44व्या प्रश्नाचं अनिलचे आजचे वय हे काढायचं होतं, त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. 45व्या प्रश्नाचं योग्य उत्तर होतं पर्याय क्रमांक 4. 46व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 1440 चौरस मीटर. 47व्या प्रश्नाचं योग्य उत्तर होतं, दोन अचूक पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचे होते, पर्याय क्रमांक 1 आणि पर्याय क्रमांक 3. 48वा प्रश्न आहे, त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. 49व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. 51व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. 52व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. सर्वात मोठी ऋणपूर्णांक संख्या असते -1. हे जर तुम्हाला समजलं असेल तर तुम्हाला लगेच ते प्रश्नाचं उत्तर आलं असतं. 53व्या प्रश्नाचं आपल्याला दोन अचूक उत्तरं निवडायची होती. उत्तरे आहेत पर्याय क्रमांक 2 आणि पर्याय क्रमांक 4. 54व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. 55व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. 56व्या प्रश्नाचं पर्याय क्रमांक 3. 57वा प्रश्न आहे, दोन अचूक उत्तरे आपल्याला निवडायची होती, पर्याय क्रमांक 3 आणि पर्याय क्रमांक 2 ही दोन अचूक उत्तरे आहेत. 48वा प्रश्न हा घातांकावरती होता आणि त्याचं योग्य उत्तर आहे एक्सची किंमत आहे पर्याय क्रमांक 4, उत्तर आहे 3. 59वा प्रश्न लसावी मसावीवरती होता, त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. 59व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. 60व्या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. 61व्या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. 62 समांतर रेषा याच्यावर हा प्रश्न होता, पर्याय क्रमांक 2.
63व्या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. 64व्या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. 65व्या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. 66व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. 67व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. 68वा प्रश्न आहे, त्या 68व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. 69व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. 70वा प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. 71व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. 72व्या प्रश्नाची दोन अचूक उत्तरं आपल्याला निवडायची होती, तर त्याची उत्तरे आहे पर्याय 1 आणि पर्याय 2. 73व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. 74व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 आणि 75व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर देवकीज मॅथ्स हे माझं यूट्यूबला चॅनल आहे, तुम्ही ते चॅनल सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. लवकरच 1 ते 2 दिवसामध्ये तुम्हाला 50 गणिताच्या 50 प्रश्नांची उत्तरं सखोल स्पष्टीकरणासह माझ्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील. त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.